महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचा महाकळस! धुळे शहरातील जुन्या प्रभाग क्रमांक सहामधील नकाणे गावात दोन वर्षापूर्वी तब्बल वीस लाख रुपयांच्या खर्चानं बांधण्यात आलेल्या सुलभ शौचालयच गायब झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे, धुळे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या प्रकरणावर तीव्र संताप व्यक्त केला असून सुलभ शौचालय कुठे गेले आणि शौचालयाचा मलिदा कोण खाल्ला असा थेट सवाल त्यांनी महानगरपालिकेच्या आयुक्तांना तसेच स्थानिक स्वराज्य भाजप माजी नगरसेवकांना केला आहे. सन दोन हजार अकरा ते बावीस मध्ये महिला व बालकल्याण निधीतून एकोणीस लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे अठ्ठेचाळीस रुपयांचा निधी मंजूर करून दहा सीट असलेले सार्वजनिक शौचालय बांधले असल्याचं कागदोपत्री दाखवले. एवढंच नव्हे तर फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी संबंधित कंत्राटदारानं काम पूर्ण करून महानगरपालिकेकडून संपूर्ण बिल देखील काढून घेतल्याचं उघड झाले. परंतु जेव्हा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व पदाधिकारी यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन पाहणी केली तेव्हा स्थानिक नागरिक व संबंधित व्यक्तींच्या मते आजपर्यंत तिथं एकही शौचालय उभं झालंच नाही. या प्रकारामुळे संतप्त झालेल्या आदिवासी वस्तीतल्या नागरिकांनी महानगरपालिकेविरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे.
मित्रांनो, अत्यंत घृणास्पद आणि एक अत्यंत घाणेरडा प्रकार या ठिकाणी नकाणे गावामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. या ठिकाणी आदिवासी वस्तीमध्ये संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. जे बिल एकोणावीस लाखांचं मातंगताईंच्या घरापासून मातंगताईच्या घराच्या समोर शौचालय त्या ठिकाणी बांधण्यात आलेले, ही शौचालयाची जागा या ठिकाणी आहे, आपण बघू शकतात. भाऊ थोडंसं बाजूला होऊन जा, त्याच्याशी जागा दाखव. या जागेवरती आपण बघू शकता कोणत्याही प्रकारचे शौचालय या ठिकाणी बनवलेले नाही आहेत. आपण डायरेक्ट त्या ठिकाणी पांझरा नदीचं पात्र बघू शकतात. पांझरा नदीला आलेला पूर, पांझरा नदीला आलेला पूर आपण या ठिकाणी बघू शकतात. हे समोरचं मातंगताईचं घर आहे आणि या मातंगताईच्या घराच्या घराच्या समोर जे शौचालय केले आहेत ते या ठिकाणी नाही आहेत. म्हणजे या ठिकाणी शौचालय चोरीला गेलेले आहेत आणि त्या चोरीला गेलेल्या शौचालयांच्या विरोधामध्ये या सर्व नागरिकांना घेऊन जाऊन आम्ही बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली देवपूर पश्चिम पोलीस स्टेशनला शौचालय हरवल्याची तक्रार नोंदवणार आहोत. धुळेकरांना विचार करा, अशा प्रकारे भाजपाने गावागावामध्ये जे अकरा गावं धुळे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट केलेले आहेत. आत्ता फक्त नकाणे गावात या ठिकाणी विषय निघालेला आहे. नकाणे गावातला भ्रष्टाचार या माणसाने उघडकीस आणलेला आहे, त्याचा आपण सगळ्यांनी कौतुक करायला पाहिजे. अजून दहा गावांमध्ये असा प्रकार आपल्याला निदर्शनास आणून द्यायचा आहे. कशा प्रकारे भाजपाने भ्रष्टाचार या धुळे महानगरपालिकेमध्ये केलेला आहे, त्याला या मनपाच्या आयुक्तांनी या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, हे आपण आता बघू या ठिकाणी बघू शकतात. आणि या सगळ्या घटनेचा आणि या सगळ्या पैसे खाण्याच्या प्रकाराचा, भ्रष्टाचाराचा या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून आम्ही निषेध करत आहोत.
नकाणे गावामध्ये आलो आहोत. या ठिकाणी नकाणे गावाचे रहिवाशी नागरिक या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांची समस्या आहे की आमच्या आदिवासी पाड्यामध्ये म्हणजे मागच्या साईडला जी नदी किनारी आदिवासी वस्ती त्या ठिकाणी संडासाचा खूप प्रॉब्लेम आहे महिलांसाठी, शौचालय नाही, सुलभ शौचालय. मी न नगरपालिकेकडून माहिती मागवली. नगरपालिकेकडून माहिती मागवली असता त्या माहितीमध्ये असं दिसून आलं की दोन हजार तेवीस म्हणजेच नऊ दोन दोन हजार तेवीस रोजी प्रभाग क्रमांक सहामध्ये महिला बालकल्याण निधी अंतर्गत नकाणे आदिवासी वस्ती मगन मातंग घराजवळ महिलांसाठी दहा सीट शौचालय बांधण्यात आले.
नाही, गावात माझं काम आहे थोडंसं. काय झालं?
ऐका ताई, बांधण्यात आले. हे बांधून याचं बिल किती तुम्ही बघू शकता. यानं बिल दे का कितलं शे नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये यानं बिल शे.
नाही, मला वेळ लागेल थोडंसं, मीटिंगमध्ये मी. काय झालं?
नाही, नऊ बी नाही, अकरा एकोणावीस लाख रुपये
आपलं सॉरी एकोणावीस लाख सॉरी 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 एकोणावीस लाख
बोललोय मी त्याला, तो सांगणार आहे आपल्याला.
एकोणावीस लाख
अठ्ठ्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव हजार ना बिल शे.
संडास नाही आणि पैसा काय घ्या जो कोणी ठेकेदार होईल.
हा, यानं बिल काढायला जायला शे. आई दोन हजार तेवीस मा म्हणजे दोन वर्ष होई घ्यात. यसना कागदपत्रानुसार तुम्हाला एरियामा संडास होई घ्यात, संडासनं बिल काढाय घे, संडास चालू आहे, तुम्ही रोज त्या संडासमा जाई राहणार.
दोन वर्ष हो गयात.
एका जागावर काही
जागावर चला ना हो.
मग
तिथे लाटे पुढे पार्श्वगावाला.
तुम्ही या ठिकाणी नागरिकांची काका
हा, काय नाही, संडासे नाही येत सामनाकडे आणि बाया सर्व बाया आहेत ना, डायरेक्ट काटा बॅटास मा जाते संडासले. हा, जाड्यास मा जातच, कारण की आमच्याकडे सोय नाही आहे, काही नाही.
नाही, तुमच्याकडे संडास बनायले दोन हजार तेवीस मा शेतच का संडास?
नाही, बनेलच नाही येत ना, कस काय बनेल राहतात मग बा जाड्यास मग कस काय जातात बाया रातभर ना?
तुम्ही मग एकोणावीस लाख रुपये बिल कुठे घे? वीस लाख रुपया
जे कर ते बस. हा,
हे काय वीस लाख रुपये काढेल
हा, वीस लाख
मग
सामना.
रुपयानं बिल काढले.
नाही नाही, काय नाही, आमच्याकडे संडासे नाही येतात. नाही नाही, जुना संडास आहे, वाटे एकच संडास.
मित्रांनो
नाही नाही, मग त्या आयुक्त, ती आयुक्त मॅडम आहे ना, ती ती म्हणजे राहिली की मी वीस लाख न शौचालय आठ करेल हे.
पुन्हा नगरसेवक
आणि तुम्ही नाही, तुम्ही नाही म्हणा ना, मग तिला जिपाडा दर्शाल का तुम्ही? हा, दर्शाचा जिपाडा तिना.
मग आमच्याकडे नाही आहे ना.
बरोबर नाही, आम्ही लयतच ना तिले आठ लयतच ना तिले
अरे लयतच ना तिले, तिला दकाडना म्हणा, तू दकाडना म्हणा.
तिले आम्ही
नाही नाही,
कुठं बांधले काय येतात असं?
लयतच ना ते.
मग
अहो सगळं वाईटच आहेत म्हणून आम्ही आडी येईल ना की वाईट काय ऐका ताई, वाईट काय माहिती का, एक ते बनायला नाहीये आणि तुम्हाला पैसा काय घेत नाही वीस लाख रुपये आपला पैसा आहेत ना ते.
जनतानाच पैसा आहे, काढले असते, आपला पैसा लेत असते.
हा, मग आपला पैसा आहे, मी तेच सांगतो ना.
तुम्हाला नगरसेवकला विचारा, तुम्ही पैसा कोठे घ्या, हा संडास लाट कोठे
हा म्हणा भाऊ संडास कस काय बनणार, कसा आहे?
जाय जायला त्याचा जाय जायला ना बाईचे लई जण जायला तडे.
ते विचारा ना तुम्ही. मग आता तुमले काटा पेटासमा जाणं पडस, वीस लाख रुपये
हा, जायले तडे.
मग साप सूप चावना काय होय ना.
खाई घ्या तुम्हाला घरपट्टी सोडत असे तुमले.
अहो, पंचवीस पंचवीस हजार रुपये घरपट्टे येले आमले.
आई
अरे मग या पैसा त्या
हा,
घरपट्ट्याला विचारा.
खायरात ना, आई तेच सांगतो ना आमनं.
आता दोन महिना जायला कामी नाही येत, दोन महिना जायला पाणी चालू येतं, कामी नाही येत, घरपट्ट्या कोठे भरतील?
हा, तिला तिला म्हणा ना हरामखोर दकाड ना म्हणे, कुठे एक शौचालय बिल भरतच म्हणा आम्ही.
टायमावर खावा नाही पडत. मग मग
आपलं धुळे महानगरपालिकाने अध्यक्ष आहे, बरोबर? प्रभाग क्रमांक जुना सहा आणि आतेना सात, बरोबर? माले गणूभाऊनी सांगा की आम नाटे शौचालय प्रॉब्लेम आहे. काल दिन काकांच्या भेटनास यसने सांगा की आम नाटे शौचालय नाही येत म्हणे, बरोबर? मग मी मनापर्यंत पुरं गावनी माहिती शे, मी पहिलेच माहिती लिहिली शे. तुमना गावमा या नकाना गावमा पाच ठिकाणी संडास व्हायलेत, असं वीस वीस लाख रुपयांना पाच ठिकाणी ऐकल्या ना, एक कोटी रुपयांना कामे व्हायलेत, एक कोटी रुपयांना, बरोबर?
म्हणजे एक करोड रुपया.
एक कोटी रुपयांना कामे कसा मला आता फक्त तुम्ही एवढं सांगा, मी नाव वाची द्या काढास तुमले. मगन मातंग कुठे राहतात?
तटे जाम ना बाजूला.
तुम्हाला घरना बाजूला राहतस ना, बरोबर?
तुका जो ना मगन मातंग.
आदिवासी प्रभाग क्रमांक सहा मध्ये महिला बालकल्याण निधी अंतर्गत नकाने आदिवासी वस्ती श्री मगन मातंग घराजवळ महिलांसाठी दहा सीटांचे शौचालय बांधणे. दिनांक सांगास मी तुमले नऊ तीन दोन हजार तेवीस, आज दोन हजार पंचवीस चालू आहे, म्हणजे नववाच महिना शे, दोन वर्ष बरोबर होईनात, बरोबर? हा, त्यानं बिल कितलं शे माहिती का? एकोणावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये, म्हणजे वीस लाख रुपयांना तुम्हाला संडास बनायला शकतस का?
संडासच नाही येत ना तडे,
नाही शेतस ना, नाही शेतस
संडास नाही येत ना तुम्हाला आटे.
संडास नाही येत,
तुम्हाला संडास नाही शेतस ना,
तुमले माहिती होतं
नाही येतच ना.
नाही येतस. चला खावा घ्या मग तो पैसा खावा घ्या सगळा.
काही सगळ्या गोष्टी? हा, मला सांगा तुम्ही आई आई नगरपालिकाने जे आयुक्त आहेत त्यासले विचारशात का जबाब?
आई आता या पैसाच ना थोडं माहिती आहे कोणी काय करेल. मग विचारतो
विचारला
नकाने गावात या, नकाने गावात,
विचारतो का विचारत नाही, आमच्याकडे सोय नाही
हा, बरोबर आहे की नाही? तुम्हाला
नकाने गावात
त्याले बोल.
शौचालय काही घ्या, त्या शौचालय खावानंतर तुम्ही त्यासले विचारायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
या ना मग.
तुम्ही वीस वीस हजार रुपये काका सांगितलं घरपट्टीला आव्हान सव्वा घरपट्टीला आहे त्याची सर्वात महत्वाची गोष्ट,
ही पंचवीस पंचवीस हजार देऊन ना
पंचवीस
बरोबर?
ते घरातले जे घर असले तेवढी देऊ.
पंचवीस हजार रुपयाला आलेत ना घरपट्ट्या, म्हणे स्वतःनी घरपट्टी पंचवीस हजार ला आल्या ना.
त्यानंतर
नाही ऐका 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 का ऐका का बहिणी सर आते
बरोबर
बघायला पाहिजे होते ना संडास काय बांधलेले.
हा पाच मिनिटं त्या काय सांगा राहणार.
आमच्याकडे लाईट सुद्धा नाहीये.
बरोबर बरोबर, त्याच्यासाठीच आम्ही आलोय, त्यासाठी बरोबर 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 बरोबर, त्यासाठीच आलो आज आम्ही या ठिकाणी.
लाईट आणणार आहे, जनावर मोठे मोठे जनावर निघता, तिथे कोणी येत नाही बघायला. तू इकडे आला ना भाऊ, तिकडे कुठे आला?
येऊन गेलो मी, फिरून गेलो सर्व सर्व फिरून गेलो मी,
अरे तिकडे आमच्याकडे नाही आला ना.
हा फिर गया तो फिर गया ना, फिर गया तो.
यांना सर्व फिरून गेलो. दोन हजार एक तेवीस मध्ये
ते सांगे राहणार तो भाऊ.
तुला घरपा तुला घरपा बनी राहिले संडास.
तुला घरपान आई नाव कोणाचे आहे? मगन माता
अहो काय मगन माता तू पुढे रे आई ना मगन माता काय
तू ये रे भाऊ, आई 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 आई
तुमना घरपान
तुला नावावर काढाय गेला ते बिल
तुमना बाजूले
अरे मग तुमच्या नावावर बिल काढेल ना.
आहे काय वाची राहिले काय आहे ना ऐकून
वीस लाख वीस लाख
आहे का?
नावावर ऐकून
तुमना नाव आहे तडे.
आता पोलीस गाडी येईन तुला उचले लय इथला बिल खायला आले.
इकडे हा
तसं नाही येते, तुम्हाला नाव तर काढे काढले बिल काय सांगा मी
काढ अरे
गोष्टावादी करा हो जरा, गोष्टावादी करा.
तेच सांगा ना मग.
एक दोन मिनिट आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता
बोलू द्या, पब्लिक आहे ना.
हा मग हक्क आहे ना.
कशा प्रकारे या नकाने गावामध्ये
मग
हा
मा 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 आपला
आज
बोला ना, हक्क आहे ना.
पैसा आहेत ना आपला त्या.
आदिवासी वस्ती आहे, दलित वस्ती या ठिकाणी. त्या दलित वस्तीमध्ये लोक अशिक्षित असतात बऱ्यापैकी, त्यांना समजत नाही.
पोलीस नाही सांग.
मित्रांनो, दलित वस्ती असेल, आदिवासी वस्ती असेल, त्याचाच गैरफायदा स्थानिक नगरसेवकांनी या ठिकाणी घेतलेला आहे. स्थानिक महानगरपालिकेचे अधिकारी असतील, आयुक्त असेल, यांनी हा गैरफायदा घेतलेला आहे आणि लाखो करोड रुपयाचा नकाने गावामध्ये बिल काढलेलं आहे. आम्ही एकच संडास दाखवला मित्रांनो, असे पाच सीट म्हणजे दहा दहा सीटांचे पाच ठिकाणी पाच स्पॉटला एक कोटी रुपयाचं बिल यांनी काढून घेतलेलं आहे आणि पाचही ठिकाणी संडास दिसत नाही मित्रांनो, जागेवरती काही नाही आहे.
एक कोटी रुपये खाल्ले.
तसाच प्रकार आम्ही पाहिला काल पाईपलाईनचं दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये बिलं काढण्यात आली. जवळजवळ एकोणतीस लाखाची बिलं आहे ती प्रत्येक गावामध्ये गल्लीमध्ये नकाण्यामध्ये पाईपलाईन दाखवण्यात आली, पण प्रत्यक्षात जागेवरती पाईपलाईन नाही. ज्यावेळेस आम्ही तो पत्रव्यवहार चालू केला कागदोपत्री, त्यावेळेस ठेकेदारला, नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, नगरसेवकाला कळालं, त्यावेळेस त्यांनी ते रातमरात पाईपलाईनचं काम चालू केलं आणि लोकांना दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही पाईपलाईन टाकलं, पण ते काम आम्ही थांबवलं. आमचा विकास आमचा विरोध हा विकासाला नाही आहे, विरोध झालाच पाहिजे, पण जो विकास आहे जो विकास आहे तो तुम्ही प्रत्यक्षात करा.
विकासच केला नाही.
तुम्ही प्रत्यक्षात विकास केला नाही, स्वतःचा विकास करून घेतला नगरसेवकाने आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी. मित्रांनो, तरी माझ्या गावकऱ्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आयुक्ताला बोलवू, नगरसेवकाला बोलवू, तुम्ही
आवरा ते सर्व आईल्या आणि
तुम्ही आता आता एक फोटो घेऊन घेऊ पेपरला बातमी करता असं होऊन जाईल.
नगरसेवकाला जाब विचारा. माय मावल्या सुनी तुम्ही विचारा त्याला की मना घरपान संडास कथा घ्या त्या देखाड, तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर, मना दारना संडास चोरीले घ्यात असा आम्ही तुम्हाला
बरं बरं
मग दोन वर्ष होई जायला तर जाते.
सोबत शतस बरं का ध्यानमा.
तुम्ही आता मागव असे मागवा. ॲडव्होकेट बंटी भाऊ पाटील यांनी नकाणे गावामध्ये जो भ्रष्टाचार या ठिकाणी उघडकीस आणलेला आहे, आदिवासी वस्तीमध्ये पाच ठिकाणी जवळपास जे शौचालय होते त्याचे एकूण वीस वीस लाखाचे बिलं या ठिकाणी काढण्यात आलेले आहे. दोन हजार एकवीस आणि बावीसचे महानगरपालिकेचे का कार्यादेश या ठिकाणी आहेत. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी पाहणी केली त्यावेळेला त्या ठिकाणी शौचालय कुठल्याही प्रकारचं बांधकाम केलेलं त्या ठिकाणी आढळून आलेलं नाही आहे. त्याचप्रकारे काल नकाणे ताल नकाणे गावामध्ये अचानक अमृत योजनेच्या अंतर्गतमध्ये पाईपलाईन टाकण्याचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आल्याचं स्थानिक माजी नगरसेवकांनी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. बंटी पाटलांनी जीवन सोनवणे आणि मनपाचे ओव्हरशिअर ओगले यांना फोन लावल्यानंतर त्यांनी सुद्धा हे सांगितलं की अमृत योजनेचं काम या ठिकाणी सुरू आहे. अमृत योजना धुळे शहरामध्ये सुरू होऊन आज पाच वर्ष या ठिकाणी झालेले आहेत आणि नकाणे गावाचा समावेश होऊन या ठिकाणी सात ते आठ वर्ष या ठिकाणी झालेले असताना नकाणे गावातील जेवढेही विकास कामं होते त्या विकास कामांचा संपूर्ण पैसा, पिण्याची पाईपलाईन असेल, पाच ठिकाणी शौचालय असतील, हातपंप असतील, यांचा सगळ्याचा सगळा पैसा स्थानिक भाजपा नगरसेवकांनी या ठिकाणी नागरिकांचा खाऊन घेतलेला आहे आणि जवळपास त्या पैशाची रक्कम पाच ते दहा कोटी रुपये या ठिकाणी होते. काल धुळे शहराचे आमदार शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते आणि मी धुळेकरांच्या विकासासाठी किती प्रयत्नशील आहे याचा आव आव त्या ठिकाणी आणत होते. मी आदरणीय आमदारांना या ठिकाणी विनंती करतो की आमदार साहेब, हा पुरावा या ठिकाणी आहे, तुमच्या सर्वच्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या नकाणे गावामध्ये या नकाणे गावामध्ये आदिवासी वस्तीमधले शौचालय आम्हाला दाखवा, नकाणे गावामध्ये पाईपलाईन झाल्याचे हे जे बिलं काढले गेलेले आहेत हे बिलांचे ज्या पाईपलाईन झालेल्या आहेत त्या पाईपलाईन आम्हाला दाखवा. जर तुम्ही या ठिकाणी त्या दाखवल्यात तर येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमच्या भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा एकही उमेदवार आम्ही उभा करणार नाही. आम्ही जाहीररित्या तुम्ही केलेल्या विकास कामांचं या ठिकाणी कौतुक करू आणि जर नसेल तर या ठिकाणी धुळेकरांची तुम्ही माफी मागा की भाजपाकडे धुळेकरांनी सत्ता दिल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारचे विकास कामं या ठिकाणी करू शकलो नाहीत. आ उलट आमच्या नगरसेवकांनी त्या ठिकाणी सर्व नागरिकांचा पैसा हडप केला, हे जाहीररित्या या ठिकाणी कबूल करा.
सेनेने भ्रष्ट कामांविरुद्ध आघाडी उघडली होती. कामामध्ये किती भ्रष्टाचार होतो आहे, या विकास कामांमध्ये पस्तीस पस्तीस तीस तीस टक्के पैसे खाल्ले जात आहेत आणि कामं निकृष्ट होत आहेत, असे आम्ही प्रकार चव्हाट्यावर आणले. परंतु आज या नकाणे गावामध्ये अतिशय धक्कादायक म्हणजे डोक्याला मुंग्या येतील असे प्रकार या ठिकाणी आम्ही ऐकले. या नकाणे गावामध्ये महानगरपालिकेतर्फे पाच शौचालय वीस वीस लाखाचे म्हणजे एक कोटी रुपयाचे शौचालय या ठिकाणी करण्यात आल्याचं दाखवलेलं आहे. आम्ही त्यांच्याकडनं महानगरपालिकेकडनं ही माहिती मागवली आहे. याच्यामध्ये पाच ठिकाणी शौचालय वीस लाखाचे प्रत्येकी असे शौचालय करण्यात आले, त्यांचे बिल काढण्यात आले. आम्ही या सर्व नागरिकांना त्या ठिकाणी घेऊन गेलो. या ठिकाणी महिला उभ्या आहेत. हे मगन मातंग यांची आई आहे, यांच्या घराजवळ शौचालय वीस सीटांचं करण्यात आलं आणि बिल काढण्यात आलं वीस लाख रुपयाचं. आणि या माऊली म्हणतायत की आमच्या ठिकाणी या ठिकाणी कुठलंही शौचालय झालेलं नाही. असाच प्रकार या ठिकाणी सहा ठिकाणी पाईपलाईन करण्यात आलेल्या आहेत तीन तीन लाखाच्या. त्या पाईपलाईन या ठिकाणी दिसत नाही. नागरिक म्हणतात या ठिकाणी तीन वर्षापासून चार वर्षापासून कुठल्याही प्रकारची पाईपलाईन झालेली नाही, आम्हाला त्या पाईपलाईन पाणी येत नाही. आणि भ्रष्टाचाराचा आणखी कळस म्हणजे त्या पाईपलाईनवर अजून बिल काढण्यासाठी आता कालपासून एक पाईपलाईन खोदण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ही आयुक्त अत्यंत चोर, अत्यंत भ्रष्ट, अत्यंत नालायक अशी आहे. आम्हाला ती महिला आयुक्त असली तर आम्हाला लाज वाटते की इतकी भ्रष्ट अधिकारी महिला असू कशी शकते. तिला त्या महिला त्या आयुक्तांना माझं म्हणणं आहे, माझं आव्हान आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर. जर शौचालय या ठिकाणी तुम्ही दाखवले तर आम्ही तुमच्या पायावर लोळण घेऊन तुमची माफी मागू, आणि जर शौचालय नाही दाखवले तर तुम्ही या ठिकाणी कायद्याचा बडगा उभारा उगारा आणि ठेकेदारावर आणि त्या अधिकाऱ्यांनी ज्यांनी ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावर गुन्हेगारी स्वरूपाचा कट आखून पैसे हडपले या नागरिकांचे, म्हणून गुन्हे दाखल करा अशी विनंती करत आहोत. आम्ही तर आंदोलन करणार, आम्ही तर केसेस करणारच, पण जबाबदारी ही तुमची आयुक्तांची आहे, आयुक्तांची आहे. त्यांनी या ठिकाणी नकाणे गावाची पाहणी करावी. सहा ठिकाणी तीन तीन लाखाच्या पाईपलाईन दाखवाव्या, पाच ठिकाणी हँडपंप दाखव करण्यात आले ते दाखवावे, आणि पाच ठिकाणी वीस वीस लाखाचे शौचालय कुठे आहे ते दाखवावे. आणि या ठिकाणी दूध का दूध पाणी का पाणी करावे. जर ते नसेल तर त्यांनी गुन्हेगारी स्वरूपाचा कट आखला या अधिकाऱ्याने म्हणून गुन्हा दाखल करावा, अन्यथा या कटकारस्थानामध्ये त्या आयुक्त सामील आहेत हे सिद्ध होईल आणि आम्ही तर करणारच काय करायचं.